म्हणून आज तुरीले भाव आहे.
धोरणं असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येतो.
कापसाची खरेदी हमीभावापेक्षा कमी दराने चालू आहे.
सगळंच एकदम नाही होत ना.
सोयाबीन हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी चालू आहे. शेतकऱ्याच्या
ते पण नाही त्याला.
ते पण नाही याला. हे 4,500 रुपयांना कापूस मागतात. हा 4,000 रुपये मजुरी लागून राहिली मॅडम याला वेचायला.
त्याच्यामुळेच आता CCI चे सेंटर चालू करून घेतले दोन.
CCI वाले का आता तुम्ही वर्धेचं प्रकरण ऐकलं असेल ना, गाडी पेटून द्यायला लागली आम्हाला.
ठीक आहे ना, आता आहे थोडा प्रॉब्लेम तर आहे ना, करू ना सॉल्व, त्यासाठी चालू ना आपण.
अरे केव्हा होईल सर मॅडम?
4200 4,000 रुपये खपूर सोयाबीन.
या सोयाबीन काय झालं मॅडम, एवढं चांगलं सोयाबीन असून हा म्हणजे कास्तकाराचा जीव घेऊन लावला.
जो पेरा आहे तो घ्यायला पाहिजे ना.
चण्याचं क्षेत्रफळ घ्यायला पाहिजे ना. तिकडे नजर टाका, तिकडे चना आहे. आणि मॅडम पाठपुरावा म्हणजे नाही राहिला, किती पाठपुरावा करणार आहे?
पाठपुरावा करून त्यासाठी
आणि सर्वात जास्त क्षेत्र आहे चण्याचं, पेरणी जास्त असते इकडे. पेरा भरपूर प्रमाणात आहे.
आम्ही पुढच्या वर्षीच्या याच्यामध्ये तुम्हाला चण्याचा विमा देऊ म्हणून असं आश्वासन पाहिजे.
आमच्या चारही पिढ्याने मॅडम चणाच लावून, चणाच लावून, चारही पिढ्या चणाच लावून मॅडम.
झालं मॅडम, हा एक विषय. मागील वर्षी इथे कापसाचा, तुरीचा आणि सोयाबीनचा हे विमा काढला, एकही शेतकऱ्याला नाही मिळाला. फक्त एक दोन शेतकरी जर सोडले असेल, दोन शेतकरी, बाकी एकही शेतकऱ्याला विमा भेटलेला नाही.
आमचे येत नाही म्हातारे लोकांचे, मग त्यांचे पोटं कापून द्यायचे का?
आपण हे कसे आहे हे
बैठक झाली त्याच्यामध्ये हा विषय मांडला मी. होते ना सगळे.
आम्ही याच्यासाठी ताई तुमच्याकडे मांडत आहे की आमच्या ह्या समस्या
100% मी सोडवते म्हणून तुम्ही मांडवता.
आम्ही वाद नाही करत आहे.
हे मला माहिती.
आमची मॅडम कशाला आणली टीम तुम्ही पाहणी केल्यानंतर?
आम्हाला ते बायोमेट्रिक नको आहे.
नाखुश आहे.
आणि चिडला काय आत्महत्या करायचं का?
आपले पोरं आहे म्हणून कारवाई करायची नाही का? मग शेतकऱ्याची निवडणूक होते नाही इथं.
द्या मला लेखी द्या. 100 रुपये घेतले तर एकच रुपये द्यायचा, त्यांना 36 रुपये पैसे घेतात काही काही लोक. आता ते शेतकऱ्याचे पोरं आहेत, मग त्याच्यावर आम्ही हे करायचे का कारवाया? नाही करू शकत ना.
पण आम्ही विमा काढायला गेलो, 1 रुपयात विमा आहे PM योजनेचा, तर ते म्हणतात की आम्हाला सरकारकडून पैसे येत नाही, तुम्ही आम्हाला 100 रुपये द्या आणि तुमचा विमा काढून घ्या, ते असे म्हणतात. म्हणून ते आमच्याकडून 100 रुपये घेतात.
चुकीचं आहे ते काहीतरी स्वतःची एखादं काही लपवण्यासाठी करत असतील, मग ठीक आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं म्हणून देत असतील. तसं नाही आहे. जेव्हा सरकार घोषणा करते तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी पीक विमा केला जाईल, असं नाही होणार ना.
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
मग त्यांच्यावर कारवाई काही
त्यांच्यावर कारवाई केली आता करायला लावते. आपलेच पोरं आहेत ना, तुमच्याच पोराचे
पण
जेवढे प्रस्ताव आहे तेवढे पीक विमा कंपनीनं मंजूर करायला पाहिजे, बरोबर आहे. आणि ते पण आता मी यांना पण बोलते, कलेक्टर साहेबांना, SAOना पण बोलते तुमच्या, त्याच्यावर पण आपण काम करायला. काय होतं बऱ्याच वेळेला कंपन्याचं, आता मागच्या वेळेला पण काय होतं, एक मिनिट, मागच्या वेळेला पण काय झालं की इथले सर्वेअर येतात कंपनीवाल्यांचे आणि मग शेतकऱ्याकडनं 500 रुपये 200 रुपये, त्याच्यावर पण मी व्हिडिओ काढला होता, बरोबर आहे. आता आपल्याला 60 रुपये किलो चना दान मिळून राहिली गरिबांना. बऱ्याच ठिकाणी आपल्या इकडे काही सेंटर नसल्यामुळे चालू नाही.
त्याच्यामुळे आटा मिळून राहिला 27 रुपये, तांदूळ मिळणार आहे. आणि तो आता पुढच्या काळामध्ये मोदी साहेबांचं काय विजन आहे माहिती आहे का तुम्हाला? हाच माल घ्यायचा, इथेच त्या प्रक्रिया करायचा आणि इथेच तो 60 रुपये किलो द्यायचा. इथपर्यंत सगळी तयारी आहे साहेबांची. आता प्रश्न कसा आहे,
60 रुपये किलोनी डाळ देत आहे, ठीक आहे.
तुमचा चांगला भाव घेऊनच द्यायचा ना.
या मालाने आमचं 30 रुपये किलोनी खरेदी करा आणि 60 रुपये किलोनी डाळ विकवा. हे कंडिशन नाही झाली पाहिजे ना. हमी भावापेक्षा कमी खरेदी नाही झाली पाहिजे ना या मालाची आमच्या.
नाही होणार, हमी भावापेक्षा कमी होणारच नाही, एवढी हमी मी देते तुम्हाला.